नमस्कार मराठी मंडळी, ठाकरेंच्या मातोश्री बंगल्याबाहेर घातपात घडवण्याचा डाव, नेमकं काय आहे प्रकरण सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचा वांद्रे कलानगर इथला मातोश्री बंगला हा कायम महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिला आहे. बाळासाहेबांनंतर या बंगल्यात uddhav Thackeray आणि त्यांचे कुटुंब वास्तव करतायत. मात्र या बंगल्याबाहेर घातपात घडवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला एक निनावी फोन आला. त्यात मुंबई गुजरात ट्रेन प्रवासात 4-5 तरुणांच्या संभाषणातून ही माहिती मिळाल्याचा दावा करण्यात आला. हे तरुण उर्दू भाषेत एकमेकांशी संवाद साधत होते. नियंत्रण कक्षाला फोन करून एकाने याबाबत माहिती दिली. त्यानंतर मुंबई पोलीस सतर्क झाली आहे. या देशात uddhav Thackeray हे भाजपसाठी अत्यंत अडचणीचा मुद्दा आहेत. उद्धव ठाकरेंवर असणारे हिंदू लोकांचे प्रेम हे भाजपला अडचणीचे वाटते. त्यामुळे uddhav Thackeray यांच्यासाठी हा नाजूक विषय आहे, असं ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी म्हणालेत. तर ठाकरे कुटुंबांच्या सुरक्षेची जबाबदारी केंद्र सरकारची आहे. महाराष्ट्रात जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही. भविष्यात काही घडले तर इथल्या आणि केंद्रातील गृह खात्याची ती जबाबदारी राहील, असा इशारा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिला आहे. तर याबाबत आपले मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.